रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर खूप म्हणजे असं एक आई आहे, रक्षाबंधन आलं आहे तर खूप अशी ज्याला म्हणजे मला तर मुलगी नाहीच आहे, पण खूप मुलीची आठवण येते. एकतरी मुलगी पाहिजे होती बरं का. व्हिडिओ टाकायचं कारणच असं झालं का आज माझं स्वतःचंच हृदय भरून आलं का एकतरी मुलगी पाहिजे होती आपल्याला. पण आपल्याला आपल्या नशिबात नव्हती, त्याच्यामुळं आपण काही करू शकत नाही त्याला. ती काय बाजारचं भाजीपाला नाही आहे का आपल्याला जी वस्तू नाही आहे ती वस्तू आपण घेऊन येऊ शकतो, ती नाही आहे. सगळं विकत भेटतं, सगळं विकत भेटतं, पण जे जवळ ज जवळचा जो जिव्हाळा असतो तो कधीही विकत भेटत नाही, कधीच नाही. आई बा आई बाप पण विकत भेटत नाही आणि सक्का जो भाऊ असतो तो भाऊ पण विकत भेटत नाही आणि पोटचा जो मूलबाळ असतं, मुलगी राहू का मुलगा राहू, तो पण विकत भेटत नाही. तो पण नाही विकत. तो म्हणजे किती तुम्ही दवाखान्याला खर्च करा, कुठं खर्च करा, कुठं काही पण करा, पण स्वतःलाच त्याची मेहनत घ्यावी लागते तेव्हा ते आपल्या पोटी जन्माला येतं ते. तर खरंच म्हणजे ज्याला मुलगी नाही आहे, मला तर खरंच मुलगी नाही तर मला खूप असं कसं तरी वाटतं आहे. आता समोर आठ दिवसावर रक्षाबंधन आलं आणि किती बी दुसऱ्याला प्रेम द्या तुम्ही, मुलीचं किती द्या, सुनाला तर किती पण द्यावं मुलीचं प्रेम, सून कधीही आपली मुलगी होऊ शकत नाही, कधीही होऊ शकत नाही. एक म्हणजे माझ्या अनुभवावरून मी सांगते का बऱ्याच ठिकाणी असं बघते मी का सासू ती सासूच राहती, ते पण मी म्हणू शकत नाही, पण सगळ्या सासा अशा निर्दयीने राहते हो, सगळ्या सासा निर्दयीने राहते. काही काही सासांना खूप वाटतं आपल्या मुलाचं चांगलं व्हावा, आपल्या मुलाचं असं व्हावा, आपल्या मुलांचं तसं व्हावा, पण सुना कधीही लेक होत नाही, कधीही लेक होत नाही. आणि ती आई जी असती मुलाची, ती काय एकट्या मुलासाठी करते का हो? नाही, ती मुलासाठी, मुलाच्या पूर्ण संसारासाठी, मुलाच्या पूर्ण कुटुंबासाठीच करते ती. सगळी काही धावपळ आई बाप जे आहे सगळं काही करते तर ते आपल्या मुलासाठीच करते. किंवा आपली मुलगी जरी राहिली एखादी तर तिला आपण आपण चांगलं स्थळ बघून देतो, चांगलंच बघतो, तिचं चांगलंच करतो, सगळा प्रयत्न आपण तिचं चांगलं करायसारखाच करतो. पण एखाद्या मुलीच्या जर नशिबामध्ये काही आटाआट्या असल्या तर त्या तिला भोगावंच लागणार आहे, त्या तिला काही चुकणार नाही. त्या तिच्या चुकीमुळं असो का समोरच्याच्या चुकीमुळं असो, तिच्या त्या आटाआटी त्या तिला पूर्ण करावंच लागणार, त्याला सामोरे जावंच लागणार. पण ह्या असं सणावाराला खूप म्हणजे खूप मुलीची आठवण येते हो, खूप आठवण येते. तुम्ही किती करा हो, सुनाचं किती करा, किती करा तुम्ही तिला, किती बाई म्हणा, आई म्हणा, ती तिचा तोरा दाखवल्याशिवाय राहत नाही. का का तिला कानमंत्र मिळत आहे.
कानमंत्र मिळाला का तिचा तोरा चुकला, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. असं आहे, तुम्ही किती बी करा, किती किती करा, किती जीव तोडून, किती आपल्या जीवाची हेळणा खाळणा करून त्यांच्यासाठी कमवा, त्यांच्यासाठी करा, फार शेवटपर्यंत वाटतं का आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, आपल्या मुलासाठी हे करावा, आपल्या मुलासाठी ते करावा, आपल्या सुनासाठी हे करावा, आपल्या सुनाईसाठी ते करावा. पण त्या सुना कधीही लेक होती नाही, कधीही लेक होती नाही, कधीच होती नाही, कधीच होती नाही. त्यां ते राहतील राहतील आणि एक दिवस तरी त्यांना कानमंत्र भेटेलच तो. तो कानमंत्र भेटला का तो कान खवळलाच समजून घ्यायचं. त्या कानाला सर्दी झाली का तो कान कसा आपण खवळतो, चोळतो, काडक्या काड्या घालतो, खळ खरडून काढतो तो कान, ते कसं सळसळ करतो ना तो मध्ये सर्दी झाल्यावर, तसंच तो कानमंत्र मिळाला का तो कान सळसळ करायला लागतो. मग ती खेळ बिघडून जातो घरातला. कोणत्या बी कोणत्या बी घरात राहू द्या तुम्ही, कुठं बी राहू द्या, माझे प्रत्येक व्हिडिओ हे त्याच्यावरच येईल सासू सुनावर. मी काय आजच टाकला असं काही नाही आहे, प्रत्येक व्हिडिओ माझा सासू सुनावरच राहतो. आणि मी काय असं चोरून लपून नाही टाकत, मी सगळं मोकळं बोलून टाकते का सून ही कधीही लेक होणार नाही, कधीही लेक होणार नाही. पण ही जी बाईची जातीची जी माया असते ना, ती माया काय करते, दोन दिवसाचं फक्त मनात ठेवते, तिसऱ्या दिवशी विसरून जाते. तिसऱ्या दिवशी ती म्हणते नाही माझंच आहे, नाही याच्यासाठी मी काहीतरी करायला पाहिजे, नाही आपण थोडंसं झिजलं तर चालल, नाही आपलं दुखलं तर चालल, आपण थोडंफार काहीतरी करू. प्रत्येक आईला असं वाटतं, प्रत्येक आईला असं वाटतं. आणि जी एखादी जी निर्दयी सासू राहती ना, तर तिला लोकं खूप नाव ठेवते हो. मी स्वतः नाव ठेवते हो, आता काय सांगावं तुम्हाला, मी स्वतः नाव ठेवते. निर्दयी सासू राहते ती का का ती कशालाच जुमलीत नाही, सुनाला जुमलत नाही आणि लेकाला जुमलत नाही. ती ती म्हणती मरा तिकडं काही करा तुम्ही, ती त्यांना कधीही होत नाही, कधीच होत नाही. इतकी निर्दयी बाई राहते ती. पण मी तिला खरंच ना म्हणजे नाव ठेवते का सासूने असं करायला नाही पाहिजे, सुनाने असं करायला नाही पाहिजे. मी अशी माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघा कुठं असेल तर मी स्वतः नाव ठेवते. पण काही वेळेस ना मला स्वतःला संताप होतो का खरंच ती जी वागती निर्दयी सासू तीच खरी सासू म्हणायचं, तीच खरी सासू म्हणायचं. काही वेळेस येतो माणसाला पश्चाताप, वाटतो माणसाला का सुनांनी असं नाही करायला पाहिजे, सासूला असं त्रास नाही द्यायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे, मग ती सासू अशी करते तशी करते. काही वेळेस असं वाटतं का एखाद्या सासूने सुनाला त्रास नाही द्यायला पाहिजे. पण देवा खरंच एका हाताने टाळी वाजत नाही, ही टाळी एका हाताने वाजत नाही. तुम्ही तर मला आता असं पण म्हणशाल का तुम्ही तर लई सुनांवर व्हिडिओ टाकायचे, सुनांवर व्हिडिओ टाकायचे, सुना अशा करत्या, सासू तशी करते, मग आज का असं व्हिडिओ टाकते? तर खरंच सांगते मी, खरंच सून कधीही स लेक होऊ शकत नाही, कधीच लेक होऊ शकत नाही सून. मुलगी ती मुलगीच राहते हो, मुलगी ती मुलगीच राहते.
सून कधीच लेक होऊ शकत नाही. किती करा तुम्ही, किती करा. तशी ती आई राहते ना, मुलगी राहते, ती माहेरी जाती, स येती माहेरी, तिला आपण बांगडी भरतो, तिला आपण साडी घेतो, बाई तुला ब्लाऊज पीस घे, तुला हे घे, तुला ते घे. आणि ती माहे सासरी गेल्यानंतर इतकी आनंदी राहती, इतकी आनंदी राहती. ती म्हणती माझ्या आईने मला हे घेऊन दिलं, माझ्या बाईनं भावाने मला ते घेऊन दिलं, माझ्या बापाने मला ते घेऊन दिलं. ती इतकी प्रेमाने, इतकी कौतुकाने याला सांगल, त्याला सांगल आणि ब चार बायांमध्ये बसली तरी तो विषय काढल. पण सून कधीही म्हणणार नाही का माझ्या सासऱ्याने कमवून ठेवलं, का माझ्या सासूनी कष्ट केले, का माझ्या माझ्यासाठी एवढं कमवलं. हे सून कधीही म्हणणार नाही हो, कधीच म्हणणार नाही. एका मिनटात काडीला अशी आग लागून जाते, एका मिनटात. फक्त काडी उघडायची राहते, काडी उघडली का लागली आग घराला. किती कमेल राहू द्या मग तुम्ही. अशी सून राहते हो. सून ती सून आणि लेक ती लेक, अशी सून राहते. खरंच पाहिजे एकतरी मुलगी जीवाभावाला पाहिजे प्रत्येकाच्या. देवाने असं नाही करायला पाहिजे, सगळ्यांना मुलगी द्यायला पाहिजे, सगळ्यांना मुलगी द्यायला पाहिजे, सगळ्यांना, प्रत्येकाला द्यायला पाहिजे. आणि जसं आहे ना, ज्यांच्याकडं काही नाही राहत ना, ज्यांना मुलाची अपेक्षा राहते ना, त्यांना नुसते मुलं मुलगीच, नुसत्या मुलीच होत्या हो. आणि ज्यांना मुलीची अपेक्षा आहे ना, त्यांना मुलगीच होत नाही. असे तसं एकतरी मुलगी पाहिजे घरामध्ये. मला तर एक नात जरी असती ना नात, तरी माझं मन समाधानी झालं असतं. पण मला नात पण नाही, नातूचे सगळे. मला पण मुलगी नाही आणि नात पण नाही. नाता नात जरी झाली असती ना, त्या नातीने माझी मुलीची जागा पूर्ण भरून टाकली असती. आणि माझं मी पण त्याच्यातच खूप समाधानी असते का नाही, मला जरी मुलगी नाही पण मला नात आहे माझ्या जीवाभावाला. आता बऱ्याच ठिकाणी मी पाहते ना, नाती ना आज्यांना सोडती नाही, आज्या इतके जीव लावत्या नातीला, खूप काही प्रेम देत्या. माझी स्वतःची आई आहे ना, आम्ही एवढ्या बही एवढ्या मुली असून आहे ना, तरी पण माझी स्वतःची आई ना, माझी जी भाची भावाची मुलगी ना, तर दोघीजणी अशा बसत्या ना, तिथं गेल्यावर असं मन भरून जातं. दोघी अशा बसत्या ना, तशा मैत्रिणी अशा गळ्यात हात घालून बसत्यात आणि बोलत्या. इतकं ती भावाची मुलगी इतकं बारीक निरीक आजीला जाऊन सांगते. आणि ब असे बसायला राहत्या ना दोघीजणी, जर कधी गेलं ना आपण आपगी जर पाहिलं ना, असं मन भरून येतं का आपल्याला एकतरी मुलगी पाहिजे होती. ती भावाची मुलगी ना अशी आजीला कवळी मारून बसती, सगळं काही सांगते. भावा आईची चुकी सांगल, बापाची चुकी सांगल, काकाची सांगल, काकीची सांगल, काही असो इतकं बारीक चावळा त्या दोघी आज्या नात्या, इतकं प्रेमाने चावळत्या आणि इतकं म्हणजे खूप. आणि परत आजी पण इकडचं तिकडं नाही, भाची पण इकडची तिकडं नाही, दोघी त्यांच्या त्यांच्याच मनात ठेवतील. कधी म्हणणार नाही, आजी पण म्हणणार नाही का का गं तुम्ही असं केलं का तसं केलं, काही नाही म्हणणार आजी. पण दोघीजणी तशा मैत्रिणीच बसत्या हो, मैत्रिणीसारख्या बाता मारत्या, इतकं खूप भारी वाटतं. एक तरी नात पाहिजे होती मला पण.
रामकृष्ण हरी.